Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी जिल्ह्यातील मानव विकास अंतर्गत झालेल्या कामांची चौकशीची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे चौकशीची मागणी. परभणी जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत सन दोन हजार एकवीस बावीस पासून आजपर्यंतच्या आर्थिक वर्षात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याने या प्रकरणी चौकशी करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत विविध योजना चालवण्यासाठी सन दोन हजार एकवीस बावीस पासून आजपर्यंत महिला स्वयंसहाय्यता समूहांना जिल्ह्यात पाच कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. परंतु हा निधी कुठे व कसा वापरला गेला याचा तपास करणे गरजेचे आहे. या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचा प्रकल्प अधिकारी संचालक रश्मी खांडेकर, जिल्हा अभियान व्यवस्थापक दीपक दहे यांच्या भूमिका संशयास्पद आहेत. त्यांच्यावर गैरव्यवहाराचे आरोप होत आहेत. यामध्ये त्यांनी लाभार्थ्यांना ठराविक कंत्राटदारांकडून मशनी खरेदी करण्यासाठी बंधनकारक केले होते. तसेच शेळीपालन योजनेत त्यांच्या मर्जीतील एजन्सीकडून शेळी खरेदी व्यवहार झाला. त्यात अर्ध्याहून जास्त शेळ्या रोगीट व आजारी असल्यामुळे त्या मृत्युमुखी पडत आहेत. याला जबाबदार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अधिकारी व व्यवस्थापकच आहेत. त्यांनी हे अभियान फक्त कागदोपत्रीच यशस्वी दाखवले आहे, परंतु कोट्यवधी रुपयांचा निधीचा गैरवापर करून लाभार्थ्यांच्या पदरी मेलेल्या शेळ्या, रोगीट शेळ्या बनावट यंत्र मशिनींनी आल्या आहेत, जेणेकरून लाभार्थ्यांच्या हक्काचा निधीचा कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार करणाऱ्या जिल्हा ग्रामीण यंत्रणेचे प्रकल्प संचालक व व्यवस्थापक यांच्या कार्यकाळात झालेल्या निधी वाटपाची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख यांनी महाराष्ट्र टुडेशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
की अमरावती का अकोला, तर म्हणलं बायानं अकोल्याचा हात वर केला, यांनी सांगितलं तसं ऑप्शन, त्याच्यामुळे आम्ही अकोल्याच्या शेळ्या घेतल्या. तर आम्हाला हा त्याने सांगितलं म्हणून घेतल्या.
म्हणजे त्यांनी सांगितलं म्हणून अकोला म्हणलात ना तुम्ही?
तर बाया म्हणल्या परभणीच्या आम्हाला घ्यायच्या, तर म्हणले तुम्हाला ते भेटत नाहीत असं म्हणले.
आणि त्या जर घेतलं तर काय म्हणले?
त्याने जर भेटले तर तुम्हाला विमा लागू होणार नाही, एवढं ते म्हणले.
सांगायचं उत्तर द्या.
नाही, त्याच्यामध्ये अ, सर आपण महिलांना ओपन मार्केट दिलं होतं, त्यांच्याकडून लिहून पण घेतलं होतं की अ, त्यांना जिथं शेळ्या अवेलेबल आहेत, परभणीत घ्यायचे असेल ओपन मार्केटमध्ये, अकोल्याला घ्यायचे असतील, गांगेला घ्यायचे असतील, त्यांनी घेऊ शकतात. त्यांनी तसं अ, लिहून पण दिलेलं आहे बोर्ड बँकेकडे आणि ती प्रक्रिया तालुका आणि जिल्हा मिळून राबवत असतो. तर अ, याच्यामध्ये आपण अ, जवळपास अ, तालुक्यामध्ये दहा गट आहेत, तिथं पाच गटांना आपण शेळ्या वितरित केलेल्या आहेत. त्यांचं कुणाचंच म्हणणं नाही, यांचं असं म्हणणं आलं शेळ्या मरत आहेत किंवा रोग होत आहे, हे संस- संसर्गजन्य रोग आहे आणि त्याचा आपण विलास पण चालू केलेला आहे अ, पशुसंवर्धन अधिकाऱ्यांच्या मार्फत. आणि राहिला विषय शेळ्या मारण्याचा, तर जे काही संसर्गजन्य अ, म, झाल्यानंतर शेळ्या वेला असतील त्यांचा शंभर टक्के क्लेम सुद्धा त्यांना लागू आहे तीन वर्षापर्यंत.
नाही, याच्यामध्ये बचत गटाची कुठेही फसवणूक आपल्या पद्धतीने आपल्याकडून तर झालेली नाही.
नाही ना, यांचं यांचं असं म्हणणं आहे की त्या याच्यात सांगितलं की ह्याच बचत गटाकडून गोट बँकेकडून शेळ्या घ्यायच्या अकोल्याच्या, त्याच्यामुळे त्यांनी आणून दिल्या त्यांनी शेळ्या दहा मिनिटाच्या आत त्यांना.
त्याच्यात त्यांचं
यायला जर आम्हाला म्हणले असते तुमच्या खात्यावर पैसे पडणार, तुम्ही तुमच्या शेळ्या घ्या तुमच्या सहमतीनं, तर आम्ही घेतल्या असत्या.
हं.
तर यायला तसं म्हणलेच नाही ना डायरेक्ट. ते डायरेक्ट म्हणले तुम्हाला शेळ्या भेटतात, तुम्ही शेळ्या कुठल्या कुठल्या घ्यायच्यात, गोट बँकेच्या घ्यायच्यात का काय ना? तर मग बाया हातावर केले, म्हणजे आम्हाला गोट बँकेच्यात घ्यायचे, कारण आम्हाला माहितच नव्हतं ना पैसे भेटणार आहेत म्हणून. यायला जर म्हणले असते तुम्हाला पैसे भेटणार तर मग आम्ही आमचे काय पण घेतलं असतं ना इकडं.
आणि वहिनी, ओ वहिनी, ते पैसे पडले ते सांग महिला, ते सांगा ना.
आणि पैसे पडले तर पुन्हा डबल आम्हाला दोघीलाच घेऊन गेले, अध्यक्ष उपाध्यक्षाला आणि बाकीच्या आठ बायाला सांगू नको म्हणल्या सीआरपी आमची, आणि या दोघीलाच घेऊन गेले. आमच्या एका बाईला पण माहित नव्हतं पैसे पडले, यानं फुकटच पैसे पाठवलेले.
सीआरपी तुम्हाला पैसे पैसे पाठवाय तुमच्या
मग आम्हाला जर म्हणले असते तुम्हाला पैसे पडले तुमच्या खात्यावर, तुम्ही तुमच्या शेळ्या घ्या, तर आम्ही आमच्या घेत होतो ना परभणी जिल्ह्यातल्या. यानं आम्हाला तसं काहीच बोलले नाही तसे पैशाचं, डायरेक्ट म्हणले तुम्हाला शेळ्या भेटतात. मग आम्हाला वाटलं जाऊ द्या त्याच्याकडून भेटायला. आता तसं जर ओपन जर केलं असतं तर आम्ही बोललो असतो ना पुढचं काही.
पैसे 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 आरटीजीएस करण्यासाठी तुम्हाला कोण घेऊन गेलत?
यानं काहीच ओपन केलं नाही पैशाच्या बाऱ्या, डायरेक्ट शेळ्याच म्हणले. तर आम्हाला वाटलं सरकारच्या शेळ्याच यायला डायरेक्ट. सीआरपी
पैसे आरटीजीएस करण्यासाठी ग्रामीण बँकेमध्ये तुम्हाला कोण घेऊन गेलत?
सीआरपी आमची.
आमची मागणी आहे रश्मी खांडेकर मॅडमला ताबडतोब निलंबित करून त्यांची चौकशी लावावी, कारण संगनमतानं चाललंय सगळे. हे जीवन ज्योती ग्रामीण जीवन ज्योती अभियान जे आहे महाराष्ट्र शासनाचं आणि त्याच्या माध्यमातून जे काही मानव विकास मिशनच्या अंतर्गत जे काही ह्या ठिकाणी ह्या योजना राबवल्या जातात त्या दोन हजार एकवीस बावीस पासून चालू आहे. रश्मी खांडेकर मॅडमच्या काळामध्ये प्रत्येक वेळेला अशाच पद्धतीने झालेलं आहे. याच्या अगोदरही दोन वर्षे हेच हीच प्रक्रिया ह्या ठिकाणी राबवण्यात आली होती आणि ह्या वर्षी पाच कोटीच्या, मागच्या वर्षी पाच कोटीच्या, त्याच्या अगोदरच्या वर्षी पाच कोटीच्या, अशा तीन वेळेला पाच पाच कोटीच्या शेळ्या वाटप करण्यात आलेल्या आहेत. याच्याशिवाय बाकी अनेक योजना आहेत ज्याच्या माध्यमातून फार मोठा खर्च शासन हे करत असतं. यंत्रसामग्री सुद्धा अशा पद्धतीने खरेदी करायची असते. यंत्रसामग्री खरेदी करताना सुद्धा विशिष्ट कंपनीकडूनच तुम्ही यंत्रसामग्री खरेदी केली पाहिजे असं त्या गटांना सांगण्यात आलं आणि त्यांना विशिष्ट कंपनीकडून हे करण्यात आली होती, म्हणजे यंत्रसामग्री खरेदी करायला लावली. आता सुद्धा ह्या गोट बँकेला जसं ह्या वर्षी सांगितलं तसं याच्या अगोदरच्या दोन वर्षी असंच झालं, एका विशिष्ट गोट बँकेकडूनच सगळ्या शेळ्या खरेदी केल्या पाहिजे आणि त्या गोट बँकेसोबत लागा बांधा मारून त्याच्याकडून टक्केवारी घेऊन त्या रश्मी खांडेकर मॅडमनं फार मोठा भ्रष्टाचार ह्याच्यामध्ये केलेला आहे. ह्या जीवन ज्योती अभियानाचे त्या प्रकल्प संचालक आहे जिल्ह्याच्या आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळं डिपार्टमेंट चालतं, परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. याच्याविषयी मी मागच्या फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीमध्ये मी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्याशिवाय ग्रामविकास मंत्रालयाकडे सुद्धा तक्रार केली होती. यांचं संभाजीनगरला राज्याचं ऑफिस आहे जीव मानव विकासचं, त्यांच्याकडे सुद्धा तक्रार केली आणि विभागीय आयुक्ताकडे सुद्धा तक्रार केली. कलेक्टर साहेबांनी शिव साहेबांना त्यांची चौकशी करा म्हणून आदेश दिले. शिव साहेबांनी मुनसाहेब शिव असताना त्यांनी त्यांना दहा दिवसाच्या आत खुलासा करायला सांगितलं होतं मार्च महिन्यामध्ये, परंतु अजूनपर्यंत यांनी खुलासा केला नाही आणि स्वतः आता त्यांच्याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा चार्ज असल्यामुळं ते आता हे सगळं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या पेडगावमधल्या दोन गटांना शेळ्या भेटल्या होत्या, पाच पाच लाख रुपयाचं जवळपास थोडंफार कमी जास्त आहे रक्कम त्याच्यामध्ये, चार लाख सत्याऐंशी हजार रुपये एका
चार लाख सत्तीस हजार पाचशे.
होते हजार आणि पन्नास हजार रुपये भाग भांडवल बचत गटाचं, असं चार लाख सत्याऐंशी हजार रुपयाच्या ह्या शेळ्या आहेत. आणि ह्या शेळ्या वलतावर भेटत असतात. त्या विशिष्ट गोट बँकेने ह्या शेळ्या आणून दिल्या, त्यांना आणून टाकल्या यांच्याकडे आणि यांना सांगण्यात आलं की त्याच गोट बँकेतून शेळ्या घेतल्या तुम्हाला स्कीमचा लाभ होईल. बाया सगळ्या थोड्याशा ह्या बाबतीत अज्ञानी आहेत किंवा थोडंसं त्यांचं शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळं त्यांना असं वाटलं की ही योजना आपल्याला भेटणार नाही, म्हणून त्यांनी त्या विशिष्ट गोट बँकेतून ह्या शेळ्या खरेदी केल्या आणि त्या गोट बँकेसोबत या रश्मी खांडेकर मॅडमचं लागेमागे असल्यामुळं त्यांच्यासोबत त्यांनी व्यवहार केलेला आहे, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी तो पैसा घेतला. आणि ह्या सगळ्या बचत गटांचे नव्याण्णव बचत गट आहेत जिल्ह्यामध्ये, ज्यांना जवळपास पाच पाच लाख शेळ्या म्हणजे पाच कोटी रुपयाचा हा विषय आहे. आणि या पाच कोटी रुपयातले तीन वर्षामध्ये पाच पाच कोटी रुपये शेळ्यावर खर्च केले त्यांनी, त्याच्यातला एकही रुपया आज त्या ठिकाणी शिल्लक नाही. मागच्या दोन वर्षामध्ये एकही शेळी ह्या ठिकाणी शिल्लक नाही. सगळ्या रोगीट शेळ्या आहेत, लोकांनी या शेळ्या ताबडतोब विकून टाकाव्यात अशा पद्धतीच्या शेळ्या, कारण मरणार त्यांना विकून टाका, विकून टाकला की तो लाभार्थी त्या ठिकाणी दोषी ठरतो, म्हणून ह्या शेळ्या त्या लाभार्थ्यांना विकण्यासाठी त्यांनी दिल्यात असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. जीवन ज्योती अभियानाच्या माध्यमातून ह्या मागासवर्गीय महिलांचं जीवनमान उंचवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे, त्याला पूर्ण हरताळ फासण्याचं काम ह्या रश्मी खांडेकर मॅडमने ह्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आमची ह्या ठिकाणी प्रमुख मागणी आहे, आज राहुल मोरे आणि अर्जुन गायकवाड हे दोघं ह्या ठिकाणी उपोषणाला बसले, ते त्या लाभार्थ्यांच्या परिवारातले आहेत. त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुम्ही ह्या गटात सदस्य नाही, तुम्हाला उपोषण करण्याचा अधिकार नाही. असं थोडंच असतं. ह्या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबाला लाभ मिळाला आहे, त्यांच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना लाभ मिळाला आहे. आणि जर इथं कुठेतरी फसवणूक होत असेल तर सामान्य नागरिक म्हणून यांची जिम्मेदारी आहे सगळ्यांची की आपण याच्या विरोधामध्ये हात उचलला पाहिजे. मी निवेदन दिलेलं असताना ह्या वर्षी तरी याच्यात सुरळीतपणा येईल, ह्या वर्षी तरी हे काम चांगलं होईल अशी आम्हाला अपेक्षा होती, परंतु रश्मी खांडेकर मॅडमनं भ्रष्टाचारापासून स्वतःला थोडंही दूर केलं नाही. त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार ह्या मानव विकास मिशनच्या अंतर्गत केलेला आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की रश्मी खांडेकर मॅडमला ताबडतोब ह्या ठिकाणी सस्पेंड करावं आणि त्यांची चौकशी लावावी, अशी एक या ठिकाणी प्रमुख मागणी आम्ही घेऊन या ठिकाणी उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत.
एकीकडे प्रशासन महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दे- देत आहे, परंतु दुसरीकडे जर अशी फसवणूक होत असेल तर महिला रोजगार होतील का बेरोजगार होतील, काय वाटतं?
नाही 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 महिलांचं काय झालं, आमच्या पेडगावमधलं उदाहरण घेतलं किंवा आमच्या तालुक्यातले काही दहा बारा बचत गटांना त्यांनी अशा पद्धतीने लाभ दिला आहे. जिल्ह्यातल्या नव्याण्णव बचत गटांना ह्या वर्षी लाभ दिला आहे. अशाच पद्धतीने मागच्या दोन वर्षामध्ये सुद्धा लाभ देण्यात आला होता. आणि ह्या माध्यमातून कुठल्याही महिलांना रोजगार भेटलेला नाही, कुठल्याही महिलांचं मागासवर्गीय महिलांचं जीवनमान सुद्धा ह्यामध्ये उंचावलेलं नाही. आणि ह्या माध्यमातून उलट त्यांना दोनशे अडीचशे तीनशे रुपये रोजानं जाणाऱ्या आमच्या ह्या महिला, गरीब महिला आहेत, जाणाऱ्या महिला ह्या शेळ्यांच्या पालन पोषणासाठी त्यांना घरीच थांबावं लागायले. उलट शे दोनशे रुपये त्यांच्या औषध उपचारावर यांना इथं खर्च करावा लागायले. आमच्या पेडगावच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी ह्या सगळ्या शेळ्यांची तपासणी केली. नऊ शेळ्या आतापर्यंत मृत पावलेल्या आहेत आणि बाकी चौतीस शेळ्या आजारी आहेत आणि त्या सुद्धा काही दिवसामध्ये मृत पावतील. आणि हे जर अधिकारी सांगतायत की संसर्गजन्य रोग गाबुळ याच्यामुळं असं काही नाही, ते येतानाच त्या अशा आजारी शेळ्या ह्या ठिकाणी आमच्या सगळ्यांना देण्यात आलेल्या आहेत. सगळ्या शेळ्या आजारी येतात आणि ह्या शेळ्या पुढच्या महिना दोन महिन्यामध्ये जिल्ह्यातल्या एकाही बचत गटाकडे शेळी शिल्लक राहणार नाही आणि जर शेळी मेली तुम्हाला विमा भेटेल असं सांगून ते शेळ्या मरायला सुद्धा त्यांनी भाग पाडलेल्या आहेत. शेळ्या आज मागच्या दोन वर्षामधल्याही शेळ्या कोणाकडे शिल्लक नाहीत आणि ह्याही बचत गटाला नव्याण्णव बचत गटाला ज्या शेळ्या.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.